ज्या माणसाजवळ फोटो वगैरे काढायची इच्छा होती तो माणूस आता आपल्या फार्म हाऊसवर उद्या येणार आहे. मऊच्या पाठीवर चाललोय. उद्या मऊचा मैदान आहे ना 5 तारखेला. लवकरच देवाच्या आशीर्वादाने आपलं 50K subscribe व्हायला आलं. Guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज, बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. आज लवकर आंघोळ वगैरे झाली पण ब्लॉग लेट स्टार्ट केला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुळशी माते की जय. गाईज, झाला पाय वगैरे पडून. आज आमच्या वरदेवाचा आज वर्धापन दिन आहे. कितवा आहे तेवढं लक्षात नाही. वर्धापन दिन आहे. चला आता देवावराच्या देवाच्या पाया पडू. त्या देवाच्या पाया पडल्याशिवाय आम्ही पुढं जात नाही. गाडीतून गाडीतून पाय पडतो नुसतं. ब्लॉग भरपूर ब्लॉगमध्ये पण बघितलं असेल. चला आता TV वगैरे बंद करू. आणि निकिता शेटने जेवायला पण बनवलाय, पण मी जेवणार नाही. आमचा थोडा राडा झालाय. चला, मोबाईल काय बनवलंय फक्त बघूया. वाटाणं बनवलं, वाटाणं या पण आहे. मी काहीच खाणार नाही. फक्त लड्डूचा जेवण घेईन. लड्डूच लावू शंकाय होईल. चला बघू, लड्डूला काहीतरी ऑर्डर पण करू, काही कमी असलं तर. गाईज, माईक वगैरे लावले चार्जिंगला. उद्या मैदान आहे मऊचा, त्याच्यामुळं त्यांची अड्ड्याची मुलाखत वगैरे घ्यायची त्यांच्या अड्ड्याबद्दल. चला, लड्डूचं जेवण. चला गाईज, लड्डूला तर मी यांशी भात टाकलेला, यान सगळा मिक्स बिक्स केला. बाव बी मटण होते मिक्स केली ना, त्याला वास घेतला तर वास येत होता वेगळाच. डबल या केला, या निस्ता भात घेतला मी, त्याला बाव ठेवलाय, तो बाव मिक्स करून त्याला देते. बरा वास घेतला. आजारी बराची पाली लड्डू पण. आलो गाडी दोन भात ठेवते गाडीत, तर मी येतो पाया पडून. राजभाई सलून मधून आलो देवला जवळ. यो बघा कोण भेटलाय.
हे ब्लॉगर असत.
झालं
<laughs> लय दिवसांची भेटलाय भाई. भाई काही याई नाही आली आपल्या इथं. शेट झाला, पैसा आल्या माणूस काही विचारते आपल्याला. गाडीवर चकाचक केली एकदम. एक राऊंड भेटेल का?
घे ना, घे.
हा?
तुलाच घे ती. 1.5 लाख दे.
एक राऊंड पाहिजे. 1.5 लाख वाला.
गाडीच घे, डायरेक्ट गाडीच घे.
देवाला कसला भारी सजवलाय. पाय भरला का?
चाललं होतं.
चल पाय भर. पाय भरायला आलोय.
टी शर्ट
कोणा कोण? कुणाची कुस्ती घ्यायची? महाग आहे का सस्ते? मगाला जातस काय याला परत चालवलाय पाय भरायला. अरे जय श्री वाराचे देवा. असल आमची बाय भरताना टिकला इकला लावत होता.
भाई, आता परत तू बोललास म्हणून.
लग्नाला चांगली पोर भेटवते ना, म्हणून परत परत आणलाय. आहे का विचार काय लग्नाचा यंदा, पुढच्या वर्षी काय आहे का? रेकॉर्ड चांगला ठेव मग.
रेकॉर्ड काय झाल्या तुम्ही तोडशी.
पाहिजे रेकॉर्ड चांगला ठेवला पाहिजे ना. एक वर्ष अगोदर तरी माणूस सुधारला पाहिजे लग्नाचे. धर. देवा असंच आशीर्वाद असू द्या. लवकरच देवाच्या आशीर्वादाने आपल्या 50K subscribe व्हायला लागलं. तर 49, 400 का 500 काय झाले मला तर वाटते होतील ते subscribe.
हो. 50 झाले होते मला वाटते थांबणार पण नाही जवळ आधीच हिसाब लावास.
भाई, भरपूर चांगलं प्रेम आहे आपल्यावर. आशीर्वाद असू द्या असाच. देवाच्या आशीर्वादाने आपण चाललो, असंच चर्चेत राहू द्या. चला पुढे. आज पण गाडी त्या ठिकाणी होती ना, अशी तापली ना आज पण, कालपेक्षा कमी. शिटा आज बरे आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज आलो फार्म हाऊस.
लड्डू सेट. गाईज, लड्डूचा जेवण झाला. केतन भाई पण आलता, चालला भाई जेवाला. मी आहे उपाशी. आज उपास दिला, मग काय जरासा राडा झाला, मग आता उपास दिला. जय शिवाराच्या देवा. 2 दिवस का रात्रीने पासून नाही जेवलो. हा. मी उपाशी राहीन पण याचा का पोट नाही असं रिकामा ठेवणार मी. असं मी आहे तोवर लड्डे भाई. ते भंकत असली ना का आपल्या नाही जमत आहे. आपण नाही जेवण, अशी भूक मारण्याची लागतं. जर अशी भंकंकच असली ना तर नाही जेवलं तरी चालतंय. तसं खाईनच बाहेर गेले हो काहीतरी. पाणी पितो आता थोडा. काय आता चाललोय मऊच्या पाठीवर चाललोय. उद्या मऊचा मैदान आहे ना 5 तारखेला. मग मऊची पाठी आता कशी आहे, काय आहे ते सर्व प्रेक्षकांपर्यंत आणि सबस्क्रायबर पर्यंत, सर्व तुमच्यापर्यंत म्हणजे पोचवायचं आहे. सर्व नियोजन वगैरे कसं आहे त्याच्यासाठी चाललो आहे आता मऊच्या मैदानामध्ये. आणि ते सर्वही आवर्जून बोलवलं आहे मला व्हिडिओ काढण्यासाठी, ब्लॉग वगैरे बाईट देण्यासाठी चाललोय. आता केतनला आहे, सो केतनभाई आहे सोबत, कॅमेरामॅन केतनभाई पाटील, सोन्या बैलाचे मालक. हा. आणि उद्या आपल्या फार्म हाऊसवर नाना, विठ्ठल नाना यांची एंट्री होणार आहे, येणार आहेत ते आपले फार्म हाऊसवर उद्या. मैदान आहे ना, मैदान झाला ना का नंतर डायरेक्ट आपल्या इथंच येणार आहेत. ज्या माणसाची बघा विचार करा गाईज, धीर धर, धीर दिल्यावर काय नाही होऊ शकत. काय बोलतात त्याला, धीर धरणार का संयम, संयम, संयम राखलाच पाहिजे. कारण की ज्या गेल्या वर्षी मी विठ्ठल नाना जेव्हा आपल्याकडे येतात अड्ड्याला वगैरे यायचे, तेव्हा मी त्यांच्या मुलाखत वगैरे म्हणजे थोडासा बाईट घेण्यासाठी मी जायचो. म्हणजे एवढी गर्दी असायची ना, मी नाही ते आपल्याला जमत नसं गर्दीमध्ये काय करायचं म्हणून, तर मी ते कधी केलंच नाही. मग विठ्ठल नानाची कधीच नाही, म्हणजे माझ्या चॅनलवर कधीच बाईट नाही आली, गर्दी मुलं नाही जमला ते. आणि ज्या माणसाजवळ फोटो वगैरे काढायची इच्छा होती तो माणूस आता आपल्या फार्म हाऊसवर उद्या येणार आहे. <laughs> किती मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. ती पण आपल्या भुंगामुळे, भुंगा आणि मिलिंद शेठ यांच्यामुळे ती गोष्ट साक्षात होणार आहे माझ्यासोबत. बरं वाटते, आनंद आहे. म्हणजे विठ्ठल नाना अख्खे आपले हिंदुस्थान, महाराष्ट्रात आता राहिलाच नाही, बैलगाडा तर महाराष्ट्रात नाही राहिला, पूर्ण हिंदुस्थानात झालाय आता. पूर्ण आपल्या पूर्ण हिंदुस्थान झाला आता. सगळ्याहून टॉपचे ड्रायव्हर विठ्ठल नाना ते आता आपल्या इथे येणार आहेत. भरपूर आनंद वाटतंय. मिलिंद शेटने जेव्हा फोन केलाय ना तेव्हा असं वाटते काय करू, काय करू, काय काय आणू. उद्या तुम्हाला दाखवतो सर्व काय आणणार आहोत ते खाण्यापिण्यासाठी. चला तर चाललोय मऊच्या मैदानामध्ये. अजून आम्हाला परेश भाईला उचलायचं आहे गणेश मार्केट जवळची.
गायस घेतला तर परेशला, चाललो आता अड्ड्यामध्ये डायरेक्ट. डायरेक्ट मागून चाललो ना आपण, मागून चाललो ना, म्हणजे जिथून बैल सोडतात ना तिकडून चाललोय आम्ही.
हा हा मग. नाही नाही, आपण जाऊ एंट्रीला पण जाऊ डायरेक्ट. एंट्रीलाच जाऊ.
कुठं
गावातूनच जाऊ.
गावांची निघू आपण असं आहे का?
हम्म. विचुंब्यातून, शिवकरमातून.
चला, मला काय माहिती दौरा इकडून. चला बघूया कुठून जातो. पाटी वगैरे तुम्हाला सर्व दाखवतो. गाईज आलो आता अड्ड्यामध्ये. आता बघा कसा मोकळा दिसतोय, एकदम मैदान मालचे माल वाटते आता. नंतर उद्या उद्या कसं वाटेल? हा परेश, <laughs>
उद्या फुल, उद्या जागा नसेल.
उद्या जागा नसेल, आवर भरलेला असतोय. मॅच वगैरे तर लय मोठ्या मोठ्या भारी भारी होत असतील.
मॅचिंगचं मैदान आपण आहे, दुसरे दोन तीन मैदान आहे.
हा का? बघा स्टेज. आज निघालो मैदानांशी. आता चाललोय बालूशेठ पाटील यांच्या घरी चाललोय. घरी म्हणजे बैलांजवळ, तिथं घरातूनच बैल असतात ना, तिथं चाललोय.
हम्म.
पक्ष आणि शंभूला बघून घ्या. अजून कुठला आहे बैल तिसरा?
नाही, दोनच.
दोनच आहेत. अजून नवीन खरेदीचा काही विचार आहे का नाही?
नाही नाही, सध्या तर काय नाही.
चला अजून बैल आहेत शंभू आणि पक्षा, ते बघू.
वरती आपल्या आहेत.
चला काय झालो आता मऊ मध्ये. तर मागे घर बघताना तो बालूशेठ पाटील यांचं घर. आणि शंभू 7878 पक्ष आतमध्ये आहे का? हे बघा पक्षा, या आकडा काय जातच नाही का काय? पक्षा तेव्हा कर्जतला टाकलेला आपल्या बच्च्याशी, तेव्हा कौसा बैल होता. <laughs> मग तेव्हा त्याने धमक दाखवलेली बैलाने, का कसला पडला तो बाबा बाबा. तो आता कसला झाला बैल नाही,
बॅनर आपण गेल्या वर्षी जाऊ हे सगळे.
आता लई मोठा झाला बैल पक्षा.
हे सगळे गेल्या वर्षीच बॅनर,
अरे बाबा,
गेल्या वर्षी सगळे सगळे टॉपच्या बैल
हे बघा बॅनर वगैरे लावलं.
गेल्या वर्षी टाकला तीन बॅनर.
तेव्हा आऊसा होता तेव्हा टाकलेला तो, म्हणजे योच बॅनर तुमचा, हेच बॅनरला फोटो जास्त असायचा ना पहिले. जेवढे बैलांचे हो
सगळ्यासोबत बनवलं रायफल शिरसवडीची सगळ्यासोबत एकदम.
जेवढ्यांचे पळाले तेवढ्यांचे टाकलाय.
हे नुसतं असं नॉर्मल आहे आणि दुसरी दोन नंबरचा.
अरे बाप, या उद्याच्या मैदानाची तयारी काही हा बालदे बघा, उद्याच्या मैदानाची तयारी आहे.
हा,
गाईज निघालो आता गोट्यावर पण नाही, घरासमोरच बैल असता मला टेन्शन होत नाही तुम्हाला कुठं लांब जावाला. आता जाऊ परत मी पनवेलला परेशला सोडायला.
गाय आलो आता घरी. आता मस्त फ्रेश वगैरे होतो आणि निघतो देवलात. जेवण वगैरे आहे ना, जेवण वाढायला लागेल थोडा, नंतर जेवायला लागेल, नंतर फार्म हाऊसला जाऊ आपल्या. आणि उद्या आपल्या फार्म हाऊसवर विठ्ठलांची एंट्री होणार आहे. आनंद आहे आनंद. गाईच चाललो होता देवलात, तयारी वगैरे केली, टी शर्ट शर्ट चेंज केला. केतन भाई पण आला.
भंगारपाडा यांच्याकडे 1000 रुपये देणगी रूपात मिळाले.
होय भाऊ, झाली पूजा?
धन्यवाद.
किरण शेठ असना वाटा माणूस ना पत्रावले घेऊन चाललाय. असना वाटा माणूस पत्रावले घेऊन चाललाय. मेनी बघ कसा भात घेतलाय.
एखाद्याने गाडी मारली असेल, पण ते नाव नाही घेतलं, ते आम्हाला कळ मागून ते बकासूरच बोले, पण त्यांनी असं सांगायचंय.